अं, तोडण्यासाठी बी आणि गाढवं चारत चारत अं, हिंडवायला घेऊन जात असतो. मग तिथे एक गुहा असते. मग ती चोर का चाळीस चोर काय करते, चोऱ्या करून आणून त्या गुहेत ठेवत असते सगळं सोनं ही पैसा ही सगळं. मग ती अलीबाबा तिथे एक चिंचेचं झाड असतं, त्या झाडावर चढून रोज बघत असतो ती चोर काय करते ती काय नाही. मग ती चोर रोज आणते, ती तिळा तिळा दार उघड त्या गुहेला म्हणते ती, ती उघडलं जातं, त्यात सगळं ठेवते ती, नंतर तिळा तिळा बंद हो. मग अलीबाबानं सगळं ती झाडावर बघून चिंचेच्या झाडावर चढून वर सगळं लक्ष ठेवलेलं असतं. मग अलीबाबा एक दिवशी अं, गाढवं चराय सोडून त्या गुहेत जातो, तिळा तिळा दार उघड सगळं सोनं नाणं घेतो, गाढवावर लादतो आणि घरी येतो. मग त्याची बायको ती शेजारी जाती, भावाचं घर असतं तिथं शेर मागायला. मग त्याची त्या भावाची बायको लय हुशार असती, त्या शेराला मेण लावून देते आतमध्ये, काय मोजण्यासाठी आज भाऊजीनं शेर मागितलाय. मग ती शेर घेऊन जातो, अं, हे घेऊन येतो आणि मग ती मोहरा मोजतो, त्याची एक मोहर चिटकून त्या शेराला जाती. मग ती परत येते, म्हणती भाऊजी कुठे गेलता काय, त्यानं सगळं सांगितलं असं असं. मग ती तिच्या नवऱ्याला अजून तसंच ते गाढवं घेऊन चारायला तिथं पाठवती. मग ती पण जातं, तिळा तिळा दार उघड म्हणतं, गाढवं देतं सोडून, ठिकी घेतं आत भरतं सगळं. पण ती नंतर जाताना विसरून जातं तिळा तिळा म्हणाय. ती म्हणतं जारी जारी दार उघड, गव्हा गव्हा दार उघड, तांदळा तांदळा दार उघड, असं तिळा तिळा म्हणायचं विसरून जातं. मग चुरटी येते ती चाळीस चोर येते ती, ती बरोबर म्हणते ती अरे बापरे आपलं कसं काय कुणी उघडलं, तर हा लपून बसलेला असतो. मग लगेच ती सापडला की त्याला तोडून चिरून टाकते ती आणि जाते ती निघून. मग हा अलीबाबा नंतर येतो, भावाला घेतो, गाढवावर लादतो, घरी जातो, शिंप्याकडे ती व्यवस्थित शिवतो आणि मग ती भाऊजाईला सांगतो हे असं असं झालं. मग नंतर ती तेल भरून ठेवतो त्या चाळीस अं, कुंड्यानी, तसली ती पत्र्याची असते ती मोठी. मग अशी चाळीस चोर हुडकत येते ती, कोण येते रोज आमच्या गुहेला त्रास द्यायला. ती बरोबर आली बाबा ती त्या त्या ह्याच्यात बसते ती, ती कुंड्यात चाळीस जण. आणि त्याच्यात एक मर्जिना नावाची मोलकरीण असते, ती तेल गरम करायला लावलेलं असतं. प्रत्येक ह्याच्यात एक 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 वतून जाते, तर आत सगळी मरून जाते. एवढीच मला माहिती आहे.
टाळ्या वाजवा चला बाळांनो.